नमस्कार, कशा आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वाच्या नवनवीन टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत, ज्यामुळे आपल्याला भरपूर पैसे वाचवता येतील, त्याचसोबत अवघड किचकट कामे सोपी होतील आणि दररोजच्या कामामध्ये देखील मदत होईल. चला तर मग व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आणि युजफुल होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपली पहिली टीप आहे कॅरी बॅगसाठी. आपल्याकडे अशा भरपूर कॅरी बॅग असतात ज्या की ठेवायला गेलं तर खूप जास्त जागा लागते, कारण की गुंडाळून जरी ठेवलं तरी ते उघडतात आणि जर कुठे घेऊन जायचं म्हणलं तर बॅगमध्ये देखील खूप जागा लागते. पण आपल्या ज्या कॅरी बॅग आहेत जे की आपण नक्कीच सांभाळून ठेवतो कचरा टाकण्यासाठी, भाजीपाला ठेवण्यासाठी, इतर वस्तू ठेवण्यासाठी, तर त्यांना फोल्ड करण्याची आणि कमी जागेत जास्त कॅरी बॅग ठेवण्याची खूपच सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. तर कॅरी बॅग बघा अशी सरळ करून घ्यायची, त्यानंतर याच्या छोट्या छोट्या पट्ट्यामध्ये आपण याला असं फोल्ड केलेलं आहे. आता यामुळे काय होतं, घरही खूप छान ऑर्गनाईज होतं, वेळेवर सर्व गोष्टी मिळतात. आणि इथे बघा शेवटी एक त्रिकोण आपल्याला बनवायचा आहे आणि परत त्रिकोण बनवत बनवतच आपण वरती हे फोल्ड करत जायचं आहे. आणि शेवटी आपल्याला या ठिकाणी हँडल जे आहेत ना त्या ठिकाणी एक त्रिकोण फोल्ड करून हँडलचा भाग आपण दुमडून यामध्ये असा टाकणार आहोत. बघू शकता किती छोटी आपण एका कॅरी बॅगची घडी घातलेली आहे, जी की तुम्हाला पर्समध्ये कुठेही बाहेर घेऊन जाता येईल, काही सामान आणण्यासाठी एमर्जन्सीच्या वेळी तुमच्या पर्समध्ये जरी राहिलं तरी कामाला येईल. त्यासोबत घरामध्ये जरी अशा कॅरी बॅग ठेवल्या तरी खूप कमी जागेत ऑर्गनाईज तुमचं किचन होईल. आणि आता बघा असं घडी केलं साधं तर लगेचच ते उघडतं, पण या पद्धतीने फोल्ड करा म्हणजे कमी जागेत भरपूर वस्तू बसतील. यानंतरची आपली टीप आहे अशा प्रकारच्या बेल्टसाठी. जे बेल्ट बघू शकता अशा प्रकारे आपण गोल करून याला व्यवस्थित कुठेतरी ठेवतो, पण याचा जो गोलाकार आहे तो असा व्यवस्थित राहत नाही, गुंडाळून ठेवलं तरी बसत नाही, सारखं सारखं ते उघडतं आणि भरपूर जागा लागते याला ठेवण्यासाठी. त्यासोबत बाहेरगावी प्रवासामध्ये कुठे बॅगमध्ये घेऊन जायचं म्हणलं तरी व्यवस्थित हे बसत नाही. तर असा प्रॉब्लेम तुमच्यासोबत जर होत असेल घरी किंवा बाहेर कुठे जाताना, तर एक छोटंसं काम करायचं, आपल्याकडे जुने सॉक्स असतात ना, तो सॉक्स घ्यायचा, जुना सॉक्स, आणि त्यामध्ये हा बेल्ट अशा प्रकारे गुंडाळून यामध्ये ठेवायचा. म्हणजे कसं घरामध्ये जरी ठेवलं कधीतरी वापरात असणारा, अजिबात यावरती धूळ बसत नाही किंवा खराब होत नाही. त्यासोबत कमी जागेत भरपूर वस्तू आपल्याला ठेवता येतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आणि यामध्ये बघू शकता एका सॉक्समध्ये मी दोन बेल्ट ठेवलेले आहेत आणि खूप छान व्यवस्थित हे बसलेले आहेत. नक्कीच तुम्हाला यामुळे बाहेरगावी जाताना आणि घरामध्ये या वस्तू ठेवताना मदत होईल. ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे, आपल्याकडे भरपूर अशा काटेपिन, सेफ्टी पिन असतात ज्या की आपण सांभाळून ठेवतो, पण बरेच जण सेफ्टी पिन चुकीच्या पद्धतीने ठेवतात. जसं की आता एका सेफ्टी पिनमध्ये भरपूर मी असा सेफ्टी पिन अडकवलेल्या आहेत, पण जर मला शेवटची एखादी छोटी सेफ्टी पिन हवी असेल तर ती कशी काढायची, कारण की यामध्ये चुकीच्या पद्धतीने या पूर्ण सेफ्टी पिन ठेवल्या गेलेल्या आहेत. तर पूर्ण सेफ्टी पिन काढूनच मला ती एक सेफ्टी पिन काढावी लागेल जी की मला पाहिजे आहे. पण याला जर तुम्ही थोडं वेगळ्या पद्धतीने ठेवलं तर नक्कीच तुम्हाला यामुळे कोणतीही सेफ्टी पिन सहज यामधील काढता येईल, बाकी सेफ्टी पिनला हात न लावता. तर बघा आपण सेफ्टी पिन जे आहे ते गोलाकार असतो ना, त्यामध्ये अशा प्रकारे न ठेवता त्याच्या पूर्ण असा गो पूर्ण भाग असतो मधला, त्यामध्ये अशा प्रकारे अडकून ठेवायचं. म्हणजे कसं पाहिजे तेव्हा याला आपल्याला जी सेफ्टी पिन मधली हवी आहे त्याला आपण उघडून बाहेर काढू शकतो. बरेच जण योग्य पद्धतीने सेफ्टी पिन ठेवत असतील जेणेकरून काढणं सोपं जातं, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप कामी येणार आहे. कारण की दररोज नाही म्हणलं तरी आपल्याला बऱ्याच वेळा सेफ्टी पिनचा काही ना काही उपयोग आपण करतो आणि त्याप्रमाणे आपल्याला इथे वेळ देखील वाचवता येईल. यानंतरची आपली टीप आहे, आपल्याकडे संत्री ऑरेंज येत असतात, खातो आणि त्याचा जो वरचा भाग आहे तो आपण कचऱ्यामध्ये फेकून देतो. नक्कीच तुम्ही पण फेकून देत असाल, पण याला फेकून न देता याचे भरपूर उपयोग आहेत. पहिला तर इथे मी तुम्हाला याचा उपयोग दाखवते. यासाठी मी याला असं थोडंसं कट करून घेत आहे. तुम्ही जर याला वाळवून मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तर याचं स्क्रब देखील आपल्याला करता येतं. बॉडी स्क्रब खूप छान तयार होतं. आणि त्यासोबत दुसरं म्हणजे लहान मुलांना जर मच्छर चावत असतील गार्डनमध्ये जाताना घरामध्ये, तर त्यांना अशा प्रकारे याचा रस थोडासा लावायचा. त्याच्या सालीचा रस लावल्यामुळे अजिबात मच्छर चावत नाहीत. यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये शूज रॅकमध्ये म्हणा किंवा कपाटामध्ये, बेडमध्ये काही वातावरणामुळे कुबडदमट वास येत असेल बंद असल्यामुळे, तर काय करायचं, याचे जे साली आहेत ना त्या अशा टाकून ठेवायच्या, म्हणजे अजिबात या ठिकाणी वास येत नाही, खूप छान सुगंध येतो आणि हे भरपूर दिवस याचा सुगंध सोडत राहतो. वाळल्यानंतरही खूप छान हे इफेक्टिव्ह असतं. यानंतरची आपली टीप आहे, आता बघा बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच जणांच्या फ्रीजवरती काही गोष्टी अडकवलेल्या असतात किंवा असे नोट काही लिहून ठेवलेले असतात ज्या की चिटकवलेल्या असतात दरवाजावरती. पण आपल्या फ्रीजवरती आपण हे कसं करायचं, तर त्यासाठी मी तुम्हाला एक खास टीप दा सांगणार आहे, जी की तुम्हाला स्वस्तात मस्त घरच्या घरी अशा प्रकारे क्रिएटिव्हिटी करता येईल. इतर काही वस्तू तुम्हाला इथे चिटकवायची असेल, एखादं किचन म्हणा, चावी म्हणा, काहीही तुम्ही इथे अडकू शकता. तर बघा इथे मी नोट अशी एक इथे अडकवलेली आहे, ती अडकवलेली आहे चुंबकच्या मदतीने. लहान मुलांच्या खेळणीमध्ये कोणत्याही एखाद्या इलेक्ट्रिक गॅजेटमध्ये देखील तुटल्यानंतर तुम्ही जर बघितलं तर अशा प्रकारे चुंबक मिळतं किंवा बाजारातही दोन तीन रुपयाला हे चुंबक मिळतात. तर अशा प्रकारे तुम्ही खूप व्यवस्थित याला वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता. यानंतरची आपली टीप आहे लसूण सोलण्यासाठी. लसूण सोलण्याचं आपलं दररोजचं काम नाही म्हणलं तरी भरपूर वेळ खाऊ असतं. सकाळच्या काही गडबडीमध्ये लसूण सोलायला बसलं की बराच वेळ जातो. त्यासोबत लसूण सोलायला घेतला की नखांना त्रास होतो आणि खूप जास्त अवघड किचकट काम हे आपल्यासाठी होऊन जातं. पण लसूण आपण प्रत्येक भाजीमध्ये वापरतो देखील, त्यामुळे याला कसं आता सोलायचं सोप्या पद्धतीने ते आपण बघणार आहोत. तर बघा काय करायचं, लसूण अशा प्रकारे आपल्याला पाकळ्या वेगळ्या करून फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. फ्रीझरमध्ये कॅरीबॅगमध्ये ठेवा, प्लेटमध्ये ठेवा अशा प्रकारे. आणि एक दोन तास अशा प्रकारे ठेवल्यानंतर आपण जेव्हा लसूण बाहेर काढतो त्यावेळेस त्याच्या ज्या साली आहेत, वरचा जो पाचोळा आहे तो खूप व्यवस्थित सहज अगदी एका ह्याच्यातच पूर्ण निघून जातो. बघू शकता किती सोपं हे आपलं काम झालेलं आहे. आणि त्याचसोबत गरम पाण्यामध्ये देखील लसूणच्या कळ्या टाकल्यानंतर खूप छान हा सोलला जातो, पण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतरही खूप छान सोलण्यासाठी आपल्याला यामुळे मदत होते. कमी वेळेत आपलं हे काम होतं. लसूण सोलण्याचं हे अवघड किचकट काम सोपं करायचं असेल तर या ट्रिकचा नक्की वापर करा आणि ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे बघा, आता फ्रीज बऱ्याच वेळा काय होतं, दररोजचा सतत वापर असतो, कधी कधी फ्रीज थंड होत नाही, आतमधील टेम्परेचर मेंटेन होत नाही. सर्वात पहिलं म्हणजे यामध्ये जे दिलेलं असतं बटन, जे की आपल्या वातावरणानुसार आपल्याला चेंज करायचं असतं, त्यानुसार तो मोड बदलायचा असतो. दुसरं म्हणजे बऱ्याच वेळा हे रबर खराब झाल्यामुळे देखील आपलं फ्रीज जे आहे ते थंड होत नाही, कारण की त्यामुळे बाहेरची हवा मध्ये जाते आणि फ्रीज टेम्परेचर मेंटेन करत नाही आणि यामुळे आपलं लाईट बिल देखील जास्त येऊ शकतं. बऱ्याच वेळा आपण लाईट बिल जास्त झालं की फ्रीजकडे विचार करत नाही की यामुळे झालं असेल, इतर गोष्टीमध्ये थोडी काटकसर करायला सुरुवात करतो. पण हे देखील एकदा नक्की करून बघा. तुमचं जर फ्रीज थंड होत नसेल तर यासाठी एक उपाय आहे, त्यासाठी घ्यायचा एक पेपर आणि अशा प्रकारे दरवाजामध्ये अडकवायचा आणि पेपर ओढून घ्यायचा. पेपर जर आपोआप असा निघत असेल न तुटता न फाटता तर समजून जा की फ्रीजमध्ये जे दरवाजा आहे त्यामध्ये जे रबर लागलेलं आहे ते लूज झालेलं आहे, त्यामध्ये लिकेजचा प्रॉब्लेम होत आहे. बाहेरील गरम हवा आतमध्ये जाते आणि थंड हवा देखील बाहेर निघून जाते, त्यामुळे फ्रीजचं टेम्परेचर मेंटेन होत नाही आणि त्यामुळे आपलं लाईट बिल देखील वाढू शकतं. नेमका प्रॉब्लेम काय आहे हे आपल्याला कागदाच्या मदतीने अशा प्रकारे समजून येतं. त्यानंतर एकतर आपण जे रबर आहे ना ते अशा प्रकारे थोडंसं लूज करून बघायचं काम, एकदा परत पेपर टाकून बघायचं की प्रॉब्लेम दूर झालेला आहे की नाही. परत जर पेपर लूज होत असेल आणि बाहेर निघत असेल तर तुम्हाला रबर चेंज करायची गरज आहे. नक्कीच एकदा करून बघा, तुमचे भरपूर पैसे वाचतील. आता बघूयात की इथे रबर जे आहे ते मी व्यवस्थित, आता मोबाईल हातात आहे म्हणून तुम्हाला थोडं दाखवलं, रबर खूप छान मी व्यवस्थित असं थोडंसं लूज करून घेतलेलं आहे, दबल्या गेल्यासारखं झालं होतं. आणि त्यानंतर मी पेपर ठेवून पाहिलं तर बघू शकता पेपर फाटलेला आहे, आपोआप असा बाहेर आलेला नाही, म्हणजे आपण आपला प्रॉब्लेम दूर केलेला आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, अगदी लाईट बिल तुमचं अर्ध होईल एवढा फायदेशीर हा उपाय आहे. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.